महाराष्ट्राचा अभिमान, Maharashtra Dinman.
लोकसभेतील विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांनी वोट चोरी संदर्भात आणखी मोठा गौप्यस्फोट करणार असल्याचं सांगितलंय. त्यांनी म्हटलंय की यापूर्वीच्या वोट चोरीच्या अणुबॉम्ब नंतर आता हायड्रोजन बॉम्ब येणार आहे, जो त्यापेक्षा कितीतरी पटींनी अधिक शक्तिशाली असेल.
एटम बॉम्ब से बड़ा हाइड्रोजन बॉम्ब होता है, होता है नहीं होता है? माधवपुरा में हमने एटम बॉम्ब दिखाया था। बीजेपी के लोगों तैयार हो जाओ, हाइड्रोजन बॉम्ब आ रहा है, हाइड्रोजन बॉम्ब आ रहा है, तैयार हो जाइए। आपकी जो सच्चाई है, वोट चोरी की सच्चाई है, वो पूरे देश को पता लगने जा रही है।
याचा अर्थ आधीपेक्षा खूप मोठा गौप्यस्फोट असेल. बिहारमधील वोटर अधिकार यात्रेच्या समारोपाच्या वेळी राहुल गांधी यांनी घोषणा केली, त्यामुळं या नव्या गौप्यस्फोटाबाबत उत्कंठा लागून राहणं स्वाभाविक आहे. राहुल गांधी यांनी बिहारमध्ये काढलेल्या मतदार अधिकार यात्रेनं सगळं बिहारमधलं वातावरण ढवळून काढलं. बिहार ही क्रांतीची भूमी आहे. बिहारमधून ज्याची सुरुवात होते ती दिल्लीपर्यंत पोहोचते असा विश्वास या यात्रेत अनेक ठिकाणी व्यक्त करण्यात आला. आणि बिहार विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर निघालेली ही मतदार जागृती यात्रा, मतदार अधिकार यात्रा दिल्लीपर्यंत तिचा आवाज पोहोचलेला आहे. याच यात्रेसंदर्भात आपण आज बोलणार आहोत. नमस्कार, मी विजय चोरमारे, आपण पाहत आहात Maharashtra Dinman. राहुल गांधी आणि काँग्रेस पक्ष सातत्यानं भारतीय जनता पक्ष आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यावर वोट चोरीचा आरोप करतायत. सर्व विरोधी पक्ष त्यांच्या या आरोपांना समर्थन देत आहेत. आगामी बिहार विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राहुल गांधी यांनी बिहारमध्ये ही मतदार अधिकार यात्रा काढली. 17 ऑगस्टला बिहारच्या सासारामपासून सुरू झालेली यात्रा 25 जिल्ह्यांमधून 1300 किलोमीटरचा प्रवास करून 1 सप्टेंबरला पटण्याच्या गांधी मैदानात तिचा समारोप झाला. मतदार यादीतला गोंधळ आणि वोट चोरी विरोधात जनजागृती करण्यासाठी या यात्रेचं आयोजन करण्यात आलं होतं. तिला प्रचंड प्रतिसाद मिळाला. महाराष्ट्रात विधानसभा निवडणुकीत वोट चोरी करून महायुतीचं सरकार सत्तेवर आल्याचा आरोप राहुल गांधी यांनी यापूर्वी वेळोवेळी केलेला आहे.
महाराष्ट्र में एनसीपी, कांग्रेस पार्टी और शिवसेना से चुनाव चोरी किया गया था। ये 100% सच है। तकरीबन 1 करोड़ नए वोटर लोकसभा चुनाव के बाद वोटर लिस्ट में जोड़े जाते हैं, बढ़ाए जाते हैं.
त्या पार्श्वभूमीवर बिहारमधल्या या समारोपाच्या सभेत महाराष्ट्रातून शिवसेनेचे खासदार संजय राऊत, राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार जितेंद्र आव्हाड सहभागी झाले होते. विशेष म्हणजे बिहारमधल्या या समारोपाच्या सभेच्या आयोजनाची प्रमुख जबाबदारी महाराष्ट्र विधान परिषदेतले काँग्रेसचे गटनेते सतेज पाटील यांच्याकडे सोपवण्यात आली होती. बिहारमधून क्रांतीचा संदेश घेऊन दिल्लीपर्यंत पोहोचण्याचा निर्धार करीत या मतदार अधिकार यात्रेचा समारोप झाला. राहुल गांधी यांनी 7 ऑगस्ट 2025 रोजी दिल्लीत पत्रकार परिषदेत वोट चोरीचे पुरावे अणुबॉम्ब असल्याचं सांगितलं होतं. त्यांनी दावा केला की कर्नाटकच्या बेंगलुरू ग्रामीण आणि महाराष्ट्र मतदारसंघात आणि महाराष्ट्राच्या मतदार यादीत गोंधळ आढळून आला. आम्ही 6 महिने त्याचा तपास केला, अभ्यास केला. आमच्याकडे 100% विश्वासार्ह पुरावे आहेत. हा अणुबॉम्ब फुटला की निवडणूक आयोगाला लपायला जागा मिळणार नाही, असं राहुल गांधी म्हणाले होते.
हमने साफ दिखाया, महादेवापुरा में बेंगलोर सेंट्रल की सीट में हमने साफ दिखाया कि एक असेंबली में 1 लाख से ज्यादा फर्जी वोटर थे. बेंगलोर साउथ, बेंगलोर सेंट्रल में 7 विधानसभाएं हैं, 6 में हम जीतते हैं, कांग्रेस पार्टी जीतती है. जहां पे 1 लाख फर्जी वोट थे वहां पे हम साफ हो जाते हैं और उसी असेंबली के कारण बीजेपी लोकसभा जीत जाती है. हमने ये प्रेस कॉन्फ्रेंस में दिखाया, डेटा के साथ दिखाया. इलेक्शन कमीशन हमें वोटर लिस्ट नहीं देती, वीडियोग्राफी नहीं देती.
राहुल गांधी यांनी प्रामुख्याने महाराष्ट्राचा दाखला दिला होता. ते म्हणाले, लोकसभा निवडणुकीत इंडिया आघाडीतल्या पक्षांना यश मिळालं, पण विधानसभा निवडणुकीत त्यांचा पराभव झाला. म्हणजे 5 महिन्यात 1 कोटी नवे मतदार जोडले गेले, जे सगळे नवे मतदार भाजपच्या बाजूने गेल्याचं या निवडणुकीत दिसून आलं. निवडणूक आयोगानं हे आरोप बिनबुडाचे ठरवले आणि राहुल गांधी यांच्याकडे ठोस पुरावे किंवा शपथपत्र मागितलं. आयोगानं असंही म्हटलंय की जर राहुल गांधी आपले दावे सिद्ध करू शकले नाहीत तर त्यांनी देशाची माफी मागावी. म्हणजे आयोगानं या संदर्भात जे काही खुलासे केले, जे काही स्पष्टीकरण दिलं, त्यावरून आयोगाचंच हसं झाल्याचं आपल्याला दिसून आलं.
बिहारमधल्या मतदार अधिकार यात्रेला अशी सगळी पार्श्वभूमी होती. म्हणजे पटण्यातील समारोपासाठी मोठी सभा होणार होती, परंतु त्यासाठी गांधी मैदानात परवानगी मिळाली नाही. त्यामुळं मिरवणूक काढण्याचा निर्णय घेण्यात आला. राहुल गांधींनी गांधी मैदानात कार्यकर्त्यांसह रात्री मुक्काम करण्याची इच्छा व्यक्त केली होती, पण सुरक्षेच्या कारणास्तव त्यालाही परवानगी मिळाली नाही. पण स्थानिक प्रशासनानं हे सगळे आरोप आणि दावे चुकीचं असल्याचं म्हटलंय. यात्रेच्या दरम्यान राहुल गांधी यांनी सांगितलं की बिहारमधून क्रांतीला सुरुवात होते आणि आता मतदारांच्या अधिकाराची लढाई इथूनच सुरू झाली, जी देशभर पसरणार आहे. ही यात्रा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि महात्मा गांधींच्या संविधानाला वाचवण्याची लढाई असल्याचं त्यांनी म्हटलेलं आहे.
बिहार से क्रांति शुरू होती है और आपने दिखाया कि बिहार से ही क्रांति vote adhikar yatra शुरू हुई और पूरे देश में फैलने जा रही है। इनको संविधान की हत्या नहीं करने देंगे, कुछ भी हो जाए नहीं करने देंगे।
राहुल गांधी यांनी यात्रेदरम्यान अनेक सामान्य लोकांशी संवाद साधला. काँग्रेसला नवी ऊर्जा देण्याचा त्यांनी प्रयत्न केला. त्यांनी सामान्य लोकांना समजावून सांगितलं की बिहारमध्ये एकाही मताची चोरी होऊ नये यासाठी आमची ही यात्रा आहे. त्यांनी थेट प्रात्यक्षिकांच्याद्वारे दाखवलं की निवडणूक आयोग जिवंत लोकांना मृत घोषित करतोय आणि यालाच त्यांनी वोट चोरी असं नाव दिले. त्यांच्या या यात्रेमुळे वोट चोरी हा शब्द लोकांच्या ओठावर रुळला आहे. खरं तर यापूर्वी राहुल गांधी यांचा चौकीदार चोर आहे असा एक नारा होता, म्हणजे चौकीदार चोर आहे अशी घोषणा दिली होती त्यांनी, ती फारशी यशस्वी झाल्याचं दिसून आलं नाही. पण यावेळी त्यांनी बिहारमधील यात्रेतून आपली बाजू प्रभावीपणे मांडल्याचं आढळून आलं. त्याचमुळे निवडणूक आयोगाला वारंवार खुलासे करायला लागले. भाजपच्या अनेक प्रवक्त्यांनाही निवडणूक आयोगाच्या बचावासाठी पुढे यावं लागलं. यात्रेच्या दरम्यान सभेमध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना कथितपणे शिवीगाळ केल्याचा आरोप भाजपच्या वतीनं करण्यात आला. त्याद्वारे विषयाला वेगळं वळण देऊन या मतदार अधिकार यात्रेचं महत्त्व कमी करण्याचा प्रयत्न झाला. राहुल गांधी यांनी या यात्रेच्या दरम्यान अनेक गावांच्यामध्ये, छोट्या गावांच्यामध्ये रात्र काढली, तिथं मुक्काम केला, दलित वस्त्यांच्यामध्ये चहा प्यायले, लोकांच्यात मिसळून त्यांनी तेजस्वी यादव यांच्यासोबत मोटरसायकलवरून प्रवास केला. त्यामुळं एकूण सर्वसामान्य लोकांच्याशी त्यांची जवळीक निर्माण झाली. एकदा तर त्यांच्या भगिनी खासदार प्रियांका गांधीही त्यांच्या मोटरसायकल रॅलीमध्ये सहभागी झाल्या होत्या. राहुल आणि प्रियांका यांनी एका मोटरसायकलवरून या यात्रेत प्रवास केला आणि त्याची छायाचित्र, त्याचे व्हिडिओ खूप व्हायरल झाले.
राहुल गांधी यांनी वोट चोरी बरोबरच जातीय जनगणना आणि आरक्षणाचा मुद्दाही या यात्रेच्या दरम्यान उपस्थित केला. त्यांनी सांगितलं की त्यांच्या दबावामुळेच मोदी सरकारनं जातीय जनगणना जाहीर केली आहे, पण ती नीट होण्याच्याबद्दल शंकाही त्यांनी व्यक्त केली आहे. इंडिया आघाडी सत्तेत आल्यास जातीय जनगणना करून 50% आरक्षणाची मर्यादा हटवली जाईल असं आश्वासनही राहुल गांधी देत आहेत. त्यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यावर उद्योगपती मित्रांच्या सोबत मिळून देशाची संपत्ती लुटल्याचा आरोप केला आहे. अग्निवीर योजनेचा मुद्दा उपस्थित करून तरुणांशी जोडून घेण्याचा त्यांचा प्रयत्न सातत्याने दिसून आला. त्यांच्या सभांच्या मध्ये तरुणांची मोठी गर्दीही दिसून आली. यात्रेच्या पहिल्या दिवशी महागठबंधनमधील सगळ्या पक्षांचे नेते एका व्यासपीठावर होते. लालू प्रसाद यादव यांचं छोटं पण प्रभावी भाषण चर्चेचा विषय ठरलं. तेजस्वी यादव यांची लोकप्रियता वाढली आणि CPI MLचे दीपंकर भट्टाचार्य यांच्या केडरच्या उपस्थितीमुळे यात्रेला ताकद मिळाली. तेलंगणा आणि तमिळनाडूचे मुख्यमंत्रीही यात्रेत सहभागी झाले, पण भारतीय जनता पक्षानं त्यांच्यावर बिहार विरोधी असल्याचा आरोप केला आहे. त्याच्या संदर्भात बरीच चर्चा झाली. ममता बॅनर्जी यांनी मात्र या यात्रेपासून अंतरावर राहण्याचा प्रयत्न केला, अंतर ठेवलं. राहुल गांधी यांनी यात्रेच्या पहिल्या दिवशी निवडणूक आयोगावर गरिबांची मतं चोरल्याचा आरोप केला. हाच रोख त्यांनी शेवटपर्यंत कायम ठेवला. त्यांनी सांगितलं की बिहार, बंगाल आणि आसाममध्ये मतांची चोरी पकडून जनतेसमोर आणली जाईल. निवडणूक आयोगानं शपथपत्र मागितलं तेव्हा राहुल गांधी यांनी भाजपच्या आरोपांवर का आयोग शपथपत्र मागत नाही असा प्रश्न उपस्थित केलाय. यात्रेच्या माध्यमातून काँग्रेस आणि महागठबंधननी वोट चोरीचा मुद्दा लोकांच्यापर्यंत प्रभावीपणे पोहोचवलाय. बिहारमधील भ्रष्टाचार आणि गुन्हेगारीसारख्या मोठ्या मुद्द्यांच्यावर अद्याप विरोधकांनी हल्ला सुरू केलेला नाही. त्या पातळीवरही लवकरच हल्ला सुरू होईल असे संकेत आहेत. पण vote adhikar यात्रेच्या माध्यमातून राहुल आणि तेजस्वी यांनी जोरदार मुसंडी मारले. देशातील क्रांतीची सुरुवात बिहारमधून होते आणि ही क्रांतीची सुरुवात असल्याचा त्यांचा दावा आहे. बघूया निवडणुकीपर्यंत ते कसे कसे पुढे जातात. शिवाय राहुल गांधी यांचा हायड्रोजन बॉम्ब काय असेल याची सुद्धा उत्कंठा सगळ्यांनाच आहे. धन्यवाद.